नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्यावर महिलेचे गंभीर आरोप, पोलीस दलात खळबळ. पोलीस हे जनतेचे रक्षक आहे का का भक्षक आहे हेच नक्की संगमनेरकरांना समजेना. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर. संगमनेर शहरात काही दिवसांपूर्वी महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एका नामांकित सलूनच्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु या घटनेला आता वेगळं वळण लागले असून संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्यावरच या महिलेने गंभीर आरोप केले आहे. सविस्तर वृत्त असे की, संगमनेर शहरात ब्युटी पार्लरचे काम करणाऱ्या तरुणीवर काही दिवसांपूर्वी विनयभंग झाला होता. ही तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या तरुणीला संगमनेर शहर पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्याच्या अगोदरच या तरुणीवर संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी अश्लील शिव्यांचा भडीमार सुरू केला अशी माहिती तक्रारदार तरुणी कृष्णा सारडा हिने दिली आहे. तसेच यावेळी कृष्णा सारडा हिने काही कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल केले आहेत. तसेच पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज देखील दाखल केला आहे. यावेळी तक्रारदार तरुणीने दिलेल्या माहितीनुसार गेल्या 2 महिन्यांपासून संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे माझ्याकडे अतिशय वाईट मागणी करतात, मला हॉटेलवर भेटायला बोलवतात असे गंभीर आरोप या तरुणीने केले आहेत. यावेळी बोलताना या तरुणीने म्हटलं की, जर या पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्यावर कारवाई झाली नाही तर मी पोलीस ठाण्यातच माझं जीवन संपवेल. तसेच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्यामुळे मला व माझ्या कुटुंबियांच्या जीवितास धोका आहे, रक्षकच भक्षक बनले आहेत असे देखील या तरुणीने आपल्या तक्रारीत म्हटले आहे. जर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्यावर कारवाई केली नाही तर थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, पालकमंत्र्यांना राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन आपबीती कथन करणार असल्याचे देखील तरुणीने यावेळी सांगितले. आता या सर्व प्रकारावर पोलीस अधीक्षक अहमदनगर काय कारवाई करतायत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भगवान मथुरे हे या अगोदर नाशिक जिल्ह्यातील येवला पोलीस ठाण्यात कार्यरत होते. तेथील कारवाई देखील अतिशय वादग्रस्त राहिली होती. काही दिवसांपूर्वी एका पत्रकारावरच अवैध धंदेबद्दल बातमी का करतो म्हणून खाक्या दाखविण्याचा प्रयत्न केला होता. महिन्यांपासून भगवान मथुरे यांच्यावर संगमनेरकर चांगलेच नाराज असल्याचे समोर आले आहे.
किंवा API madam, PSI sir होते तिथे, त्यांना मी हे सगळं काही प्रकरण माझं घटना सांगितली. तर ते स्वतः म्हणाले का थांबा मॅडम, वरिष्ठ आपले पोलीस निरीक्षक PI Mathure साहेब येत आहे, मग ते तुमच्याशी बोलतील. मथुरे साहेब तिथे आले आणि त्यांनी मला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर त्यांनी मला विचारलं, काय झाले? मी माझी सगळी जावेद हबीबची घटना त्यांना सांगत होते. तर त्यांनी मला प्रश्न केला का तुम्ही मग तिथे कोणाला बोलवलं? तर मी त्यांना सांगितलं का मी जे हिंदूचे माझे मित्र आहे, माझे काही भाऊ मानलेले आहेत, त्यांना मी तिथे बोलवलं साहेब. का बरं तुम्हाला पोलिसांवर विश्वास नाही का? नाही साहेब, मला एवढं तेव्हा सुचलं नाही. शेवटी आपण एक आपल्या मित्रांना आवाज देतो, मला सख्खा भाऊ नाही आहे, तर मी माझ्या प्रत्येक वेळेस काही सुख राहो दुःख राहो मी माझ्या मित्रांना आवाज देत असते. त्या प्रकारे मी बोलवलं. तर मथुरे साहेबांनी, PIनी माझी पूर्ण घटना न ऐकता मला डायरेक्ट या प्रकारे शिव्या दिल्या आणि कॉन्स्टेबल API madam सगळ्यांना सांगितलं, मारा हिला, मारा तुम्ही अगोदर. पण कोणीही मला मारण्यासाठी समोर आलं नाही. तर त्या PI मथुरेंनी मला डायरेक्ट मारायला उठले. मग मी त्यांना सांगितलं, साहेब मी इथे गुन्हेगार नाही आहे, मी गुन्हा दाखल करायला आले आणि तुम्ही मला हे आई बहिणीवरनं शिव्या का देत आहात? तर त्यांनी परत मला हिला मारा या लँग्वेजमध्ये मला शिव्या दिलेल्या आहे. मी तिथून पळत बाहेर निघाले. जेव्हा त्यांनी मला मारायला उठले, मी तिथून पळत बाहेर निघाले आणि माझे जे बाहेर बंधू, माझे मित्र उभे होते, हिंदू धर्माचे कट्टर हिंदुत्ववादी, मी त्यांच्याकडे मदत मागण्याची आवाज दिला. त्यानंतर मी जेव्हा बाहेर पळत गेले त्यानंतर API madam, 3-4 constable, PSI, सगळ्या त्या कॉन्स्टेबल मॅडम मला पकडायला आल्या आणि शांत व्हा मॅडम, तुम्ही शांत व्हा. मला शेजारच्या कॅबिन रूममध्ये घेऊन गेला आणि मला सगळं विचारलं का हे का बरं होत आहे, तुम्ही कंप्लेंट द्या, आम्ही तुमची कंप्लेंट आता स्वीकारतो. एवढा सगळा पिक्चर घडून आला. मग माझी कंप्लेंट खूप विनंत्यानंतर 354ची कंप्लेंट त्यांनी दाखल केली. हे सगळी घटना मथुरे साहेबांनी का घडवून आणली या मागचं आज मी तुम्हाला खुलासा करते. हे मी मीडियापर्यंत आले नव्हते इतक्या दिवस, पण आज जेव्हा हे त्यांनी मला शिव्यागाळ्या केल्या आई बहिणीवरनं, तर आज मी तुम्हाला त्याच्या मागचा खूप मोठा राज सांगते.
गेल्या 2 महिन्यापूर्वी मथुरे साहेबांनी माझ्या एका मित्राच्या मार्फत मला त्याला माझ्या घरात पाठवून साहेबांना कॉल कर, साहेबांचं तुझ्याकडे काम आहे. तर मी विचारले तर का बरं, काय झालं? साहेबांची माझी तर कधी भेट नाही, गाठ नाही, ओळख नाही, तर साहेबांनी मला का बरं फोन करायला सांगितला? मी थोडीशी घाबरले होते, पण त्यांनी मला सांगितलं नाही, एक मैत्रीच्या खातर तुला कॉल करायला सांगितलं आहे. म्हणून मग मी ऐकून घेतलं आणि त्यांनी मला नंबर दिला. साहेबांनी मला सांगितलं आहे का तिला माझा नंबर दे. नंबर घेतला, पण मी काय कॉल केलेला नाही. त्यानंतर मी शिर्डी येथे माझ्या काही शूटिंगच्या कामासाठी मी गेलेले होते, तर तेव्हा त्यांनी मला परत कॉल केला माझ्या मित्रांनी आणि मला सांगितलं लगेच ह्या क्षणाला साहेबांना कॉल कर, ते पण व्हॉट्सअप कॉल कर. मला तिथे काहीतरी पाल चुकचुकली. शेवटी मी सांगितलं यांनी खूप वेळा साहेबांनी मला कॉलची ऑफर टाकली आहे, तर आज काय आहे ना ते आपण बघूनच घेऊ. म्हणून मी त्यांना व्हॉट्सअप कॉल केला. त्यांचा कॉल लागला नाही, पण त्यांचे मला त्याच्यानंतर लागोपाठ 2-3 कॉल आले. त्या कॉलवर मी बोलले तर त्यांनी मला फिजिकल रिलेशनसाठी आणि सिन्नरला भेटू, इकडे भेटू, तिकडे भेटू यासाठी मला वेगवेगळ्या मागण्या केल्या. त्या मागण्या मी त्यांच्या स्वीकारल्या नाही, म्हणून त्यांनी हा पिक्चर सगळा घडवून आणला. पण त्यानंतरही त्यांनी मला संगमनेर येथे बस स्टँडच्या अलीकडे ओंकारेश्वर हॉटेल जोशी पॅलेसच्या समोर रात्री 10, 10:30ला मी माझ्या मुलीसोबत बाहेर चालले होते, तर तेव्हा त्यांनी मला अडवले. ते सिव्हिल ड्रेसवर होते आणि त्यांच्या पर्सनल कारमध्ये होते. तेव्हा त्यांनी मला अडवले आणि मला सांगितले, तुला किती वेळा मी कॉल केले, तू कॉल का उचलत नाही, तू परत कॉल का करत नाही, तुला तुझा मित्र काय बोलला नाही का, मी तुला किती वेळा सांगितलं का आपल्याला बाहेर जायचं आहे, आपल्याला भेटायचं आहे, तू सिंगल आहे, तू एकटी आहे, मी तुझी शेवटपर्यंत साथ देईल, फक्त तू माझी होऊन राहा आणि तुझ्या मुलीचा सगळ्या शिक्षणाचा खर्च तुझं सगळं शेवटपर्यंत सांभाळ, तुझी पैशाची शेवटपर्यंतचा काही पण खर्च राहील तो मी पूर्ण करत जाईल, फक्त तू माझी एकटीची बनून राहा. हे त्यांनी मला सांगितले. तरीसुद्धा मी त्यांना त्या गोष्टीवर काहीही रिप्लाय दिला नाही. माझी मुलगी तेव्हा खूप घाबरली होती आणि जेव्हा मी त्यांना रिप्लाय दिला नाही तेव्हासुद्धा त्यांनी मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या. थांब आता, तू माझं ऐकत नाही ना, तर आता तुलासुद्धा जेलमध्ये मी टाकतो कोणत्या ना कोणत्या मॅटरमध्ये पकडून. पण कोणते मॅटर, काय मॅटर हे आम्हाला काहीच माहिती नाही. म्हणून मग मी हे सांगू इच्छिते का हा सगळा परवाचा जो किस्सा झाला आहे 9 तारखेचा, मी जी कंप्लेंट द्यायला गेले होते ती त्यांनी स्वीकारली नाही अगोदर, पण त्यांनी हा जो तमाशा पूर्ण केला आहे तो फक्त आणि फक्त त्यांच्या ज्या माझ्याबद्दलच्या शारीरिक मागण्या होत्या त्या मी पूर्ण केल्या नाही आणि करणारच नव्हते. हा माझा निर्णय होता शेवटपर्यंत. म्हणून त्यांनी ही सगळी घटना घडून आणली आणि मला शिव्या दिल्या, मला हे केलं आणि त्यानंतरही त्यांनी माझ्या खूप बदनाम्या केल्या. ती ब्लॅकमेल करते लोकांना, ती 10 लाख घेते, 20 लाख घेते. आज माझ्याकडे मथुरे साहेबांच्या विरोधामध्ये व्हॉट्सअप कॉलसुद्धा रेकॉर्डिंग आहे, ते मी सर्वांना देत आहे आणि दिले आहे. मी SP office, DYSP, मी जर वेळ आली तर आपले मोदीजी त्यांपर्यंतसुद्धा मी जाणार आहे. मला या गोष्टीचा न्याय मिळालाच पाहिजे, कारण आज मी सिंगल पॅरेंट्स आहे. मी एक खूप चांगल्या घराण्यातली मुलगी आहे, मी आज सिंगल आहे. अशा खूप महिला असतील का त्यांनी ॲक्च्युली मला त्या मथुरे साहेबांना साहेब म्हणायची पण इच्छा नाही आहे, पण मी त्या खाकी वर्दीचा खूप रिस्पेक्ट करते म्हणून त्यांना मी आत्ता आओ जाओ घालत आहे. नाहीतर त्याला आरे तुरेची पण लँग्वेज त्याला त्याची लायकी आरे तुरेची पण नाही आहे. मला या गोष्टींवर न्याय मिळवून द्यावा ही माझी नम्र विनंती आहे. नाहीतर मी प्रत्येक गोष्टीला लढत राहणार आणि मला जर न्याय मिळाला नाही तर मी संगमनेर शहर पोलीस स्टेशनलाच सुसाईड करणार आणि त्याला जबाबदार फक्त मथुरे, भगवान मथुरेच राहणार, हे माझं डिसिजन आहे. SP office सरांना मी जेव्हा दिलं तर त्यांनी माझं म्हणणं सगळं ऐकून घेतलं. त्यांनी पण मला 2-3 प्रश्न विचारले का तुमची आणि त्यांची काय ओळख आहे? म्हणलं साहेब माझी आणि त्यांची काही ओळख नाही आहे. तर म्हणे मग त्यांनी तुम्हाला अशा शिव्या का दिल्या? मग मी त्यांना सांगितलं का सर त्यांनी मला अशी अशी डिमांड केली होती 2 महिन्यापूर्वी, माझ्याकडे सगळे प्रूफ आहे, व्हॉट्सअप कॉल रेकॉर्ड होत नाही म्हणून ते मला व्हॉट्सअप कॉल करायला सांगायचे. पण मला वाटत होतं मी सिंगल पॅरेंट आहे, मी जर साहेबांना नकार दिला या गोष्टींसाठी तर ते काय आपल्याबद्दल करू शकता का? म्हणून मी सगळे व्हॉट्सअप कॉलसुद्धा दुसऱ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केले होते आणि त्यांनी मला या डिमांड केल्या, ह्या मी सगळे प्रूफ दिले. तर तेव्हा ते म्हणाले का ठीक आहे, तुमचे काय प्रूफ असेल तुम्ही ते DYSP सरांना तुम्ही द्या संगमनेर ऑफिसला, वाकचौरे साहेबांना. असं त्यांनी मला त्यांचं पोच दिलेली आहे. जे मी अर्ज दिला त्याची पोच मला भेटलेली आहे. तर मी उद्या सकाळी वाकचौरे साहेबांकडे जात आहे. वाकचौरे साहेबांबद्दल तर मी ऐकलेलंच आहे संगमनेरमध्ये का ते एक अशा घटनेवर आणि अशा जर महिलांबद्दल जर काय घटना घडत असेल तर त्यांना नक्कीच न्याय देतात आणि ते मला न्याय देतील अशी माझी ही खूप मोठी अपेक्षा आहे. मात्र जर मला न्याय तिथे पण मिळाला नाहीच तर मी आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, महिला आयोग पुणा, महिला आयोग नाशिक तिथे मी जाणार आहे. मुख्यमंत्री तिथे मी जाणार आहे. याबाबतही तिथेच मी अर्ज आणि तक्रार करणार आहे. आज मी जे मीडियाच्या समोर विदाऊट स्कार्फ येत आहे तर हे फक्त मी याच्यासाठीच येत आहे, कृष्णा सारडा हिने गुन्हा नाही केलेला आहे म्हणून ही आज मीडियाच्या समोर बोलत आहे. आणि प्रत्येक स्त्री, प्रत्येक महिला, प्रत्येक मुलीला माझी हीच कळकळून विनंती आहे का ज्यांच्यासोबत कुठे पण तो अधिकारी राहो का साधा मुलगा राहो का कोण एखादा व्यक्ती राहो, त्यांच्यासोबत जर ही घटना घडत असेल तर तुम्ही दबावामध्ये, कोणत्या पण प्रकारच्या दबावामध्ये शांत बसू नये. तुम्ही पण एक वाघिणी कृष्णासारखी राहा, हे माझं कळकळून विनंती आहे. का म्हणजे हे घटनांना कुठेतरी स्टॉप लागेल आणि प्रत्येक महिलाला, प्रत्येक मुलीला न्याय मिळेल. आणि माझी संगमनेरकरांना ही एक कळकळीची विनंती आहे का जी काही माझ्याबद्दल चर्चा करत आहात कोणी पण, ती ब्लॅकमेल करते, कॉल रेकॉर्डिंग करते, तिच्याशी कॉलमध्ये बोलू नका. तर माझ्यासोबत बिनधास्त बोला, पण चुकीचं बोलू नका आणि कॉल रेकॉर्डिंगला घाबरू नका, हे माझं म्हणणं आहे. आणि मी विदाऊट प्रूफ कुठेच मीडियाच्या समोर आले नाही. मी सगळे प्रूफ PI Mathure साहेबांबद्दल व्हॉट्सअप कॉलच्या रेकॉर्डिंग देत आहे आणि याच्यावर मला न्याय मिळावा आणि परत चुकीची चर्चा या कृष्णा सारडाबद्दल कोणी करू नये. ती ब्लॅकमेल करते, ती 10 लाख घेते, ती 20 लाख घेते. तर माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, जसे मी पुरावे घेऊन मथुरे, आज मी PI अधिकाऱ्यांविरोधात जर मी लढत आहे पुरावे घेऊन, तर तुम्ही सुद्धा माझा एखादा पुरावा घेऊन ब्लॅकमेलिंगचा 10 लाख घेतले, 20 लाख घेतले, तर हा पुरावा घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि माझ्यावर गुन्हा दाखल करावा रीतसरपणे. हे करा, पण माझी फुकटची चुकीची चर्चा करू नका. कोणत्या पण एका सिंगल महिलेची, सिंगल पॅरेंट्सची ही अशी बदनामी करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. तुमच्या पण घरात आई आहे, बहीण आहे आणि मी जे माझं शून्यातून जग निर्माण केलं आहे माझ्या मुलीसाठी, तर हे मला शांततेत माझ्या कार्याचं उलट मला रिस्पेक्ट द्यावी आणि माझ्याशी व्यवस्थित भावना ठेवूनच बोलावं, माझ्याबद्दल चर्चा करावी, ही माझी विनंती आहे. आणि जर काय वाटलेच माझ्याबद्दल, माझ्या अगेन्स्टमध्ये, तर माझे पुरावे घेऊन तुम्ही संगमनेर पोलीस स्टेशन शहरला पुरावे घेऊन जाऊ शकता आणि माझ्या विरोधात कंप्लेंट करू शकता. मला 3 दिवसापासून एवढा जास्त मानसिक त्रास होतोय, तिथे एवढा दबाव येतोय मला का माझी कोणी कंप्लेंट घ्यायला पण तयार नाही.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.